शनिवारी घरोघरी श्री गणरायाचं आगमन झालं. बघता बघता गणपती बाप्पांनी घरात पाच दिवसांचा मुक्काम पूर्ण केलाय. गुरुवारी घरगुती गौरी गणपतीचं विसर्जन होत आहे. त्यासाठी महापालिका यंत्रणा सज्ज झाली आहे. गेल्या काही वर्षात नागरिकांनी पर्यावरणपूरक गणेशोत्सवाला उदंड प्रतिसाद दिलाय. यंदाही कोल्हापुरात सुमारे दोनशे विसर्जन कुंडांची व्यवस्था करण्यात आली आहे. तसंच पंचगंगा नदीत किंवा रंकाळ्यात नागरिकांनी गणेश मूर्ती अथवा निर्माल्य विसर्जित करू नये असं आवाहन करण्यात आलंय. त्यासाठी नदी घाटाकडे जाणारे सर्व रस्ते बॅरिकेड्स लावून बंद करण्यात आलेत. तर इचलकरंजी महापालिकेनं विविध एकाहत्तर ठिकाणी कृत्रिम विसर्जन कुंडाची सोय केली आहे. शहापूर खण किंवा कृत्रिम विसर्जन कुंडात गणेश मूर्तीचं विसर्जन करण्याचं आवाहन इचलकरंजी महापालिकेनं केलंय. शनिवारपासून गणेशोत्सवाची सुरुवात झाली. यावेळी बाप्पांच्या आगमनानंतर सहाव्या दिवशी म्हणजे उद्या घरगुती गणपतीचं विसर्जन होणार आहे. आज गौराईला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात आला. त्यानंतर गुरुवारी गौरी गणपतीला निरोप दिला जाईल. घरगुती गणेश मूर्ती विसर्जनासाठी Kolhapur महापालिकेनं जय्यत तयारी केली आहे. गेल्या दोन दिवसात शहरातील मुख्य रस्त्यांचं पॅचवर्क करण्यात आलंय. इराणी खणीजवळ गणेश मूर्ती विसर्जनासाठी स्वयंचलित बेल्ट बसवण्यात आला असून त्याची चाचणीही यशस्वी झाली आहे. गेल्या काही वर्षांपासून पंचगंगा नदीचं प्रदूषण रोखण्यासाठी कोल्हापूरकरांनी पुढाकार घेतलाय. त्यामुळं मूर्ती आणि निर्माल्यदान उपक्रमाला वाढता प्रतिसाद आहे. नदी किंवा तलावात गणेश मूर्ती विसर्जित न करता त्या कृत्रिम विसर्जन कुंडात नेल्या जातात. यंदा महापालिकेच्या वतीनं संपूर्ण Kolhapur शहरात दोनशे विसर्जन कुंडांची व्यवस्था करण्यात आली आहे. याशिवाय काही सामाजिक संस्थांकडून सुद्धा विसर्जन कुंड ठेवले जातात. महापालिकेच्या पाचशे कर्मचाऱ्यांची गणेश विसर्जन कामासाठी नियुक्ती करण्यात आली असून मूर्ती आणि निर्माल्य संकलनासाठी एकशे पंचेचाळीस टेम्पो, चारशे पन्नास हमाल, पाच जेसीबी, सात डंपर, चार ट्रॅक्टर, चार पाण्याचे टँकर, पाच रुग्णवाहिका, चौदा तराफे, स्वच्छतेसाठी आरोग्य निरीक्षकांची बारा पथकं अशी दमदार यंत्रणा महापालिकेनं सज्ज ठेवली आहे. पंचगंगा नदीमध्ये एकही गणेश मूर्ती किंवा निर्माल्य विसर्जित होऊ नये यासाठी नदी घाटाकडे जाणारे सर्व रस्ते बॅरिकेड्स लावून बंद करण्यात आलेत. दुसरीकडे सकल हिंदू समाज कार्यकर्त्यांनी वाहत्या पाण्यातच घरगुती गणपतींचं विसर्जन करण्याचा आग्रह धरलाय. त्यामुळे गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही पोलीस, महापालिका प्रशासन आणि हिंदुत्ववादी कार्यकर्ते यांच्यात गुरुवारी संघर्ष होण्याची शक्यता आहे. इचलकरंजी महापालिकेनं शहापूर खण आणि शहरात विविध एकाहत्तर ठिकाणी कृत्रिम विसर्जन कुंडाची सोय केली आहे. आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी महापालिका अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सूचना देऊन सुमारे सहाशे कर्मचारी आणि स्वयंसेवकांची नियुक्ती केली आहे. तसंच गणेश मूर्ती नेण्यासाठी सोळा टेम्पो, पाच ट्रॅक्टर, दोन यांत्रिक बोटी, दोन रुग्णवाहिका, एक अग्निशमन वाहन अशी यंत्रणा सज्ज आहे. शहापूर खण किंवा आपल्या परिसरातील कृत्रिम विसर्जन कुंडात गणेश मूर्तींचं विसर्जन करून पर्यावरणपूरक गणेश उत्सवाला प्राधान्य देण्याचं आवाहन करण्यात आलंय.